जय श्रीराम. मी शीतल गोपी किसन परदेशी, बजरंग दल जिल्हा सुरक्षा प्रमुख म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. आज आम्ही इथं एकत्रितरित्या जमण्याचे कारण असे की विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रभर क्रूरकर्मा हिंदू धर्मद्वेषी औरंग्याची कबर हटाव निषेध आंदोलन करण्यात आलेले आहे. हिंदू स्थानातील समस्त हिंदू समाजाच्या व तसेच महाराष्ट्राच्या माथ्यावरील औरंग्याच्या कबररूपी कलंक तत्काळ हटवण्यात यावे या प्रमुख मागणीचे निवेदन आम्ही आताच जिल्हाधिकारी साहेबांना देऊन आलेलो आहे. आता हा औरंगजेब कोण, तर ज्याने आपल्या महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा 40 दिवस अनन्वित अत्याचार करून त्यांची हत्या केली व तसेच हिंदू, जैन व बौद्ध धर्मियांच्या धार्मिक स्थळांवरती आक्रमणे करून ती धार्मिक स्थळे पाडली, फोडली व तसेच शिखांचे गुरु गुरु तेग बहादूर सिंग, गुरु गोविंद सिंगांच्या दोन साहेबजादांना भिंतीमध्ये चिरून जिवंतपणे मारण्यात आले व या औरंग्याने हा औरंग्या इतकेच करून थांबला नाही तर त्याने श्री काशी विश्वेश्वराचे मंदिर देखील फोडले, श्री सोरटी सोमनाथाचे मंदिर फोडले, श्री त्र्यंबकेश्वर मंदिर फोडले, जेजुरी गडावरती आक्रमण केलं. अशा या क्रूरकर्मी हिंदुद्वेषी औरंग्याची कबर महाराष्ट्राच्या माती किंवा महाराष्ट्राच्या मातीमध्ये असणे हे संपूर्ण हिंदुस्थानाला कलंकित करण्यासारखेच आहे. तर मी विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीनं महाराष्ट्र राज्य सरकारला व तसेच माननीय मुख्यमंत्री महोदयांना आश्वासित करतो की त्यांनी तत्काळ हे औरंग्याचं कबररूपी कलंक जे आहे ते तत्काळ उखडून फेकावं, अन्यथा आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर चलो छत्रपती संभाजीनगरचा नारा देऊन संभाजीनगरमध्ये 6 डिसेंबर 1992ची पुनरावृत्ती करून या औरंग्याचं कबररूपी कलंक उखडून फेकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. जय श्रीराम,
जय श्रीराम.